असं देवाई माईचं संस्थान नळद येळदमध्ये स्थित देवाई माय आणि इतका सुंदर परिसर, या परिसराला पाहिल्याच्या नंतर, देवीचं दर्शन घेतल्याच्या नंतर आपल्या मनामध्ये एक स्फूर्ती निर्माण होते आणि ती स्फूर्ती विशेषतः नळद येळद या ठिकाणी स्थित असं या देवीचं मंदिर आहे आणि त्यामध्ये संत परंपरेमध्ये देवाईमाय यांच्या या पदस्पर्शाने पावन झालेले आहे भूमीमध्ये. तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या ठिकाणी सुंदर असं हे मंदिर तुम्हाला दिसून येईल. या सुंदर मंदिरामध्ये हनुमंतरायाची ही मूर्ती दिसते तुम्हाला. एवढंच नाही तर हे सगळी <clears throat> स्वच्छ असा परिसर, निसर्गरम्य असा परिसर तुम्हाला दिसून येईल. हे सगळे ठिकाणी संत देवईमाय ही तिन्ही चारी भावंड तुम्हाला दिसतील. ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर, सोपान काका, मुक्ताबाई आणि हे सगळा परिसर नयनरम्य असा सभागृह दिसेल तुम्हाला. संत परंपरेतील सगळी ही व्यक्तिमत्व अद्वितीय अशी मुक्तिमत्व. ही झाडं वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती, या पद्धतीनं हे सुंदर असं मंदिर आणि त्या मंदिरामध्ये सदोदित सेवा करणारे या परंपरेतील संत मोतीराम महाराजांची ही प्रतिमा दिसते तुम्हाला. तुम्हीही नमन व्हाल. संत देवाईमाय संस्थान नळद येळद या ठिकाणी आज येण्याचं भाग्य आम्हाला प्राप्त झालं आणि तुम्हीही या माध्यमातनं या ठिकाणी दर्शन घ्यावं आणि पुनीत व्हावं असा हा परिसर आहे. सुंदर असा हा परिसर आणि या परिसरामध्ये हे तुळशी वृंदावन तुम्हाला दिसते. या मंदिराचे सध्या जे गादीवर असलेले तुळशीदास महाराज देवकर यांच्या माध्यमातून ही सेवा घडते. इतकं सुंदर हे मंदिर आणि म्हणून या मंदिराच्या प्रत्येक सोहळ्यामध्ये इथल्या पंचक्रोशीतील सगळी मंडळी उपस्थित असतात. विशेष करून तुम्हाला हे सगळं पाहण्याचा योग आला. हे विश्वस्त मंडळ दिसते तुम्हाला आणि त्या विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून आपल्याला हे कार्य करता येतं.
पुनश्च एकदा हे प्रवेशद्वार दिसेल तुम्हाला. इथून अनेक सद्भक्त येतात आणि पुनीत होऊन जातात. त्या अर्थी हे पक्षी दिसत आहेत तुम्हाला या ठिकाणी. त्या पक्षासाठी अनेक पाणी, चारा ह्याची व्यवस्था केलेली आहे आणि म्हणून ही व्यवस्था होण्यासाठी मलाही या दर्शनाचा योग आला आणि तुम्ही हा दर्शनचा योग या माध्यमातून घ्यावा. आणि हे प्रवेशद्वार तुम्हाला दाखवतोय मी, जितकं की सुंदर हे प्र प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वाराच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल ते सगळी व्यवस्था मंदिराच्या माध्यमातून सद्भक्तांसाठी केलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या परिसराचा एकंदरीत आपण आस्वाद घ्यावा. रामकृष्ण हरी.